आमच्या मित्र पक्षाच्या उमेदवार असेल किंवा पक्षाचे, त्यांची फारशी ताकद नाही आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला त्याची काही चिंता आता वाटत नाही.
परंतु चर्चा अशी आहे की एकदा अधिकृत उमेदवारी मिळाल्याच्या नंतर एका माणसाला आणि महायुतीमध्ये ज्या ठिकाणी एक उमेदवार आहे त्या ठिकाणी दुसरा अचानक दिला जातो, याच्या पाठीमागं म्हणजे उमेदवार आहेत की काही षडयंत्र आहे, काय वाटतं तुम्हाला?
त्याच्यावरती मी अगोदर बोललेलो आहे, परंतु अद्याप कोणी काही त्याच्यावरती प्रतिक्रिया दिलेली नाही वरिष्ठांनी. मी इथल्या स्थानिक नेत्याबद्दल किंवा रनिंग आमदारांबद्दल नाही बोलत. त्या पक्षाच्या वरिष्ठांनी अजून माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही किंवा मला उलटं बोललेलं नाही. जर त्यांनी मला उलटं बोलले तर मग तिथून पुढं मी बोलेन.
बरं, अचानक महायुतीमध्ये दुसरा उमेदवार दिला, एबी फॉर्म मिळाला, याच्याबद्दल तुम्ही नाराज आहात?
100% कोणी पण नाराज राहणार ना. काही काळ आपल्याला त्याच्या निवडणुकीमध्ये टेन्शन येतच ना की बाबा हे वोट कचरा म्हणून उमेदवार कसा दिला, कारण वोट कटच होणार आहे थोडंफार. परंतु आमच्या मतदारसंघामध्ये ते जे वोट कट होणार आहे ते माझं वोट कमी नाही, कट नाही होणार, माझ्या पक्षाचं नाही होणार. जे कायमस्वरूपी आमच्याबद्दल ॲलर्जी असणारे लोक आहेत तेवढ्यांचंच कट होणार. त्याच्यामुळे त्या चिन्हाची मला इथं भीतीच वाटत नाही.
बरं, ज्या दिवशी फॉर्म भरला, लढाईनंतर होते, प्रचार सुरू होतो, ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी सुरू झाली लढाई की आता मी वडावर घाव घालेल. तर अशी भाषा राजकारणात असताना ही राजकीय भाषा एक वैर आहे, नेमकं काय?
कसलं वैर आहे? 5 वर्षामध्ये अतिप्रचंड पैसा कमावला आहे, त्याची आलेली ही मस्ती आहे, मस्तीची भाषा आहे, बाकी काय. 5 वर्षापूर्वी तुम्ही कोणाच्या पाया पडत होता हे बहुतेक सगळ्या लोकांना माहिती आहे. पण 5 वर्षात तुमच्याकडं माल जास्त झालेला आहे. माल जास्त झाला आहे तर तो माल आता बाहेर काढा थोडासा. आणि जरी माल बाहेर काढला तरी सर्वाधिक मतं मलाच पडणार.
तुम्ही एका ठिकाणी बोलले होते की मला आमदार करा, मी डुकरांचा बंदोबस्त करतो. ते म्हणले डुकरांचा बंदोबस्त केल्याने विकास होत नाही, तुम्ही डुकरं सांभाळा, मी विधानसभेत जातो.
अरे बाबा, तुम्ही विधानसभेत नाही, आता भविष्यात जिल्हा परिषदेत सुद्धा जाणार नाही. विधानसभेचा राग, तुमचं जे वागणं आहे यांचं, ज्या पद्धतीने हे वागले 23 तारखेला कळल. डुकरं सांभाळा, डुकरं सांभाळा नाही, डुकरांचा बंदोबस्त कसा मी माझ्या सोशल मीडियावर डिक्लेअर केलाय ना, तो पिंजरा कसा बनवलाय ऑस्ट्रेलियाच्या, यांना काय माहिती. हे खाली लोकात गेलेलंच नाही. लोक आमच्या मतदारसंघातले म्हणतायत आम्ही शेती करायचं सोडून द्यावं का, इथपर्यंत मानसिक ते वैतागलेत लोक.
वैतागले.
आणि हे म्हणतात डुकरं सांभाळा. अरे डुकरं कुठं सांभाळत असतात का?
तो चेष्टेचा नाही, गंभीर विषय.
गंभीर विषय आहे तो, चेष्टेचा नाही. यांना माहीतच नाही ह्यांचं विमान अजून लँड व्हायचंय. 23 तारखेला इतकं बेकार लँड होईल की ह्यांचे खालचे जे गोल गुटगुटीत ते असते ना चाका बिकं, सगळं मोडलेलं असेल.
गळून नाही पडणार, उडून उडून जाणार.
तिन्ही तालुक्यात प्रचार सुरू आहे, सगळीकडे प्रतिसाद तुम्हाला भेटतो दिसतो. तुमचं आता विधानसभेच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही आमदार होता, त्यावेळेस तुमचं काय म्हणजे विजन आहे? आणि मला एक प्रश्न असा पडतो, आपल्या तालुक्यात बऱ्याच दिवसाचा कारखाना बंद आहे, तर कारखान्याबद्दल तुमचे काही होणार आहे का? म्हणजे कारवाई करणार?
मी 18 तारखेला कारखान्याच्या बद्दल बोलेल, आज बोलणार नाही. काही कागदपत्र माझ्या हाती यायचे राहिलेले, ते आल्याच्या नंतर 18 तारखेला मी बोलेल.
तर आता 5 दिवसा मतदान आलंय, विकास काय करणार आहात आणि जनतेला आव्हान काय करणार आमच्या माध्यमातून?
विकास काय नाही, सुरुवातीला पाण्याचा प्रश्न सोडवणार. जवळपास 2.25 ते 2.5 TMC पाणी आष्टीला मीच आणलंय दोन योजनांच्याद्वारे. सीना मेकरी योजना मीच केली आणि खुंटेफळची योजना सुद्धा मीच केली. आता काम चालू आहे 1.68 TMCचं. भविष्यात आणखी 4 TMC पाणी वाढवायचं आणि पश्चिम खोऱ्याचं जे पाणी आता तुटीच्या खोऱ्यामध्ये म्हणजे जायकवाडीत येणार, त्यातलं काही पाणी ते प्रत्यक्षात किती TMC आम्हाला मिळेल ते पाहून पाटोदा आणि शिरूर ह्या दोन तालुक्यामध्ये आणायचे आणि त्याच्या माध्यमातून ते दोन्ही तालुके जे आहेत ते पाणीदार करायचे, पाण्याचे करायचे, असं माझं व्हिजन आहे. आणि पाणी आल्याच्या नंतर आता MIDCचं आष्टीचं जे सर्वेक्षण झालेलं आहे ते माझ्याच पत्रावर आता टेंडर निघालेलं आहे. MIDC सुद्धा आम्ही लवकरात लवकर करू.
आमदार अण्णा झाल्याच्या नंतर कारखान्याचा प्रश्न सुटेल एवढी आशा बाळगू शकतो लोक?
1001%.